पुणे जिल्ह्यातील जिल्हा परिषदेची निवडणूक कधी लागेल याचा नियम नाही. निवडणुकीची अद्याप आचारसंहिता लागलेली नाही. त्याचबरोबर निवडणुकीचा प्रोग्राम देखील लागलेला नाही. 25 तारखेला जिल्हा परिषदेची निवडणूक रेग्युलर होईल का नंतर होईल याची कल्पना नाही. परंतु या सावरगाव कुसूर गटामध्ये अशा प्रकारचे फ्लेक्स लागलेले पाहायला मिळतात. या ठिकाणी बघा, आता हे संतोष चव्हाण आहेत, शेजारी आमदार शरद सोनवणे आहेत. त्याच्यावर लिहिलं शेतकरी पर्व. शेतकऱ्यांचा प्रश्न सोडवणं म्हणजेच समाजाला उभं करणं हे दादांचं विचारधन. माननीय संतोष दादा माणिक ज्ञानेश्वर चव्हाण. आता हे कुलस्वामीचे उपाध्यक्ष आहेत, बाजार समितीचे संचालक आहेत आणि आता त्यांना जिल्हा परिषदेचं सदस्य व्हायचं. मंडळी, जिल्हा परिषदेची निवडणूक पुढ्यात असल्यामुळे ह्या राजकीय मंडळींना आता डोहाळे लागलेले आहेत जिल्हा परिषद सदस्य होण्याचं. या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाच्या नेत्या आशाताई बुचके इच्छुक आहेत. या मतदारसंघामध्ये जिल्हा परिषदेचे येथील स्थानिक सदस्य गुलाब पारखे इच्छुक आहे. त्याचबरोबर या जिल्हा परिषद मतदारसंघामधून विकी पारखेसुद्धा इच्छुक आहेत आणि संतोष चव्हाण सुद्धा इच्छुक आहे. अजून कुठल्या पक्षाचं कोण कोण इच्छुक होते माहीत नाही. संध्याताईंचं देखील नाव येते. आता मी कॅमेरामॅनला विनंती करेल जरा कॅमेरा इकडे फिरवावा. हे पहा, तिकडे सुद्धा काही फ्लेक्स लावलेले आहेत. तिथे सुद्धा संतोष चव्हाण आहे, गुलाबशेठ पारखे आहेत, विकी आहेत, मशाल लावलेलं आहे. आता मागच्या वेळेला कॅमेरामॅनला विनंती करतो कॅमेरा इकडे फिरवा. आता मागच्या वेळेला गुलाब पारखे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेले जाणार अशा प्रकारची चर्चा होती. नंतर गुलाब पारखेंनी सांगितलं नाही, मी शिवसेनेमध्येच राहणार. आता विकी पारखे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाणार आणि राष्ट्रवादी काँग्रेसची उमेदवारी घेणार अशी चर्चा होते. समजा विकी पारखे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेले तर पुढे काय होईल माहीत नाही, परंतु आज गुलाब पारखे, संतोष चव्हाण, आशाताई बुचके ह्या तिघांचा तिरंगी सामना होऊ शकतो आणि हा सामना चांगला गाजू शकतो. संतोष चव्हाण एक शेतकऱ्याचं पोरगा आहे, मुंबई याच ठिकाणी व्यवसाय करतायत. व्यवसाय करत असताना या तालुक्यामध्ये सुद्धा मार्केट कमिटीच्या माध्यमातून जे काही मुद्दे मांडतायत, आता ते खरे खोटे नंतर इन्क्वायरीमधून पुढे येईल, परंतु तळमळ चांगली आहे. आशाताईंचं काम सगळ्यांना माहिती आहे. गुलाबशेठसुद्धा कमी बोलतात, काम जास्त करतात, हेही लोकांना माहिती आहे. परंतु सध्या जिल्हा परिषद निवडणूक अद्याप कशाचा कशात तपास नसतानाही ही सगळी मंडळी दशक्रिया, अंत्यविधी, लग्न, पूजा, वाढदिवस या सगळ्या कार्यक्रमाला हजेरी लावतात आणि मीच कसा सज्जन, मलाच निवडून देणं कसं गरजेचं आहे असं सांगतात. निवडणुकीनंतर ही सगळी मंडळी कुठं दिसतील माहीत नाही, परंतु एक नक्की आहे, संतोष चव्हाण यांनी या मतदारसंघात लावलेले अशा प्रकारचे फ्लेक्स लक्षवेधी ठरतात हे मात्र निश्चित. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Savargaon.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.